मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर करा, सर्वपक्षीय आमदारांची अजित पवारांकडे मागणी, कॅबिनेट बैठकीत निर्णयाची शक्यता. गेल्या काही दिवसांपासून मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाल्याने शेतीचे मोठे नुकसान झालेले आहे. या पार्श्वभूमीवर मराठवाड्यातील आमदार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajitpawar यांच्याकडे मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली. या संदर्भात मंगळवारी भाजपा आमदार रत्नाकर गुट्टे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राजू नवघरे, राजेश विटेकर, ठाकरे गटाचे राहुल पाटील यांनी ajitpawar यांची भेट घेतली. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात पावसाचा मोठा फटका शेतीला बसलेला आहे. त्यामुळे मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी या आमदारांनी केलेली आहे. शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. केळी, ऊस पिकांचं मोठं नुकसान झालेलं असून जीवितहानी देखील मोठ्या प्रमाणात झालेली आहे. अजितदादांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्याचे आश्वासन दिलेले आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे काम व्हावे अशी मागणी आहे, असे आमदार राजू नवघरे यांनी म्हटलेलं आहे. तर आमदार रत्नाकर गुट्टे यांनी म्हटलंय की आम्ही अजितदादांना भेटून निवेदन दिलेलं. गेल्या पन्नास वर्षात एवढा पाऊस कधीच झाला नाही, त्यामुळे धान्य वाहून गेलं. त्यामुळे आम्ही ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केलेली आहे. माझ्या मतदारसंघात मोठे नुकसान झालेले आहे. आयुष्यात मी एवढं नुकसान पाहिलेलं नव्हतं. आज कॅबिनेट बैठक आहे तेव्हा आम्ही विचार करू असं अजितदादा म्हणाले, असं रत्नाकर गुट्टे यांनी म्हटलेलं आहे.
तशाच प्रकारे आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये सोयाबीनची लागवड भरपूर झालेली आहे, पण येलो मोजॅक सारखा प्रादुर्भाव त्या पिकांवर आल्यामुळे प्रचंड प्रमाणात त्या पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि जे ॲव्हरेज आहे ते ॲव्हरेज सुद्धा अतिशय कमी येणार आहे. म्हणून शेतकऱ्यांना सरसकट मदत करावी अशा प्रकारची मागणी मी या निमित्ताने केली.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.